श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज पीसपासून शिल्लक राहिलेल्या कापडातून खूप सुंदर असे शोपीस तयार करणार आहोत. भिंती लावण्यासाठी कवड्यांचे शोपीस. हे पहा, त्यासाठी या कवड्या व थोडे मणी आपल्याला लागणार आहेत, लेस थोडीशी. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण याला चौकोनी तुकडा घेतलेला आहे व त्याला अस्तरही तेच मापाचं घेतलेलं आहे. आपण याला तीन साईडने टिपा मारून उलटसुलट करून घेतलेला आहे. आता वरच्या साईडने आपण दुमडून टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. खूप सुंदर असे शोपीस आज आपण घरच्या घरी तयार करणार आहोत. हे पहा, याला आपण आता टीप मारायचे आहे व ह्या पूर्ण चौकोनाला दापटीप देऊन घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती कवडीचे तोरण दाखवलेले आहे. खूप सुंदर असे लाल कापडावरती मी कवडीचे तोरण तयार केलेले आहे. हा पहा, हा आपला चौकोन शिवून तयार झालेला आहे. त्यावरती आपण लेस शिवून घ्यायची आहे. चौकोनीच लेस शिवून घ्यायची आहे चारही कोपऱ्यांना एकसारखी अशी व्यवस्थित. तुमच्याकडे जाड लेस असेल तर तुम्ही जाड वापरू शकता. ज्या कलरची अवेलेबल असेल त्या कलरची वापरा. हे पहा, मी या कलरची वापरलेली आहे. आता आपण याला क्रॉसमध्ये लेस लावून घ्यायची आहे व त्याला आपण थोडी डिझाईन करणार आहोत, कवड्यांची डिझाईन करणार आहोत. आपण असे शोपीस भिंतीला लावण्यासाठी विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे शिवायचे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, असे आपण लेस याला लावून घेतलेले आहे, क्रॉसमध्ये लावून घेतलेले आहे. आपण आता यामध्ये कवडीची डिझाईन करून घेणार आहोत. याला आपण अडकवण्यासाठी हुक शिवून घ्यायचा आहे. ही सुद्धा गोल्डन कलरची लेस आहे, ती मी येथे शिवून घेत आहे. खूप सुंदर असे शोपीस आपण तयार करणार आहोत. मी आधी आपल्या चॅनलवरती पुठ्ठ्यापासून शोपीस कसे तयार करायचे त्याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, नक्की पहा. हे बघा, हा आपला चौकोन तयार झालेला आहे. यामध्ये आपण अशा कवड्या शिवून घ्यायच्या आहेत. चला तर आपण कवड्या शिवून घेऊया. हा पहा, हा चौकोन आपण तयार करून घेतला आहे. त्यामध्ये ह्या कवड्या आपण शिवून घ्यायच्या आहेत. त्याआधी मध्ये एक मणी आपण शिवून घ्यायचा आहे. ह्या मण्याला चारी साईडने आपण शिवायचा आहे, म्हणजे तो मध्यभागी आणि व्यवस्थित असा उभा बसतो. हे पहा, या पद्धतीने गोल्या वेढ्यावरती याला सुई दोऱ्याने शिवून घेऊया.
आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, ही अशी कवडी आपण दोन्ही साईडने शिवून घ्यायची आहे, म्हणजे ती कवडी व्यवस्थित अशी बसते, दिसायलाही खूप छान दिसते. हे कवडीचे शोपीस आज आपण करत आहोत. हे पहा, याला अशा कवड्या शिवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हे शोपीस कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आपण कवड्या दोन्ही साईडने शिवून घ्यायच्या, म्हणजे त्या बसताना व्यवस्थित अशा बसतात, दिसायलाही छान दिसतात, उलट्या पडत नाहीत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती साड्यांना घरच्या घरी गोंडे कसे बसवायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. हे पहा, ह्या चारही कवड्या आपण येथे शिवून घेत आहोत. दोन्ही साईडने याला शिवूया. लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरा, गोल्डन कलरची, लाल कलरची, जी तुम्हाला आवडेल ती वापरा. कापडही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरा, प्लेन वापरा, डिझाईनचे वापरा. हे माझ्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले कापड होते, त्याचाच मी इथे वापर केलेला आहे. हे पहा, हे कवडीमध्ये असं आपण सुई दोरा ओवून घ्यायचा आहे व त्यामध्ये पांढरे 3 मणी आधी ओवून घ्यायचे, त्यानंतर एक गोल्डन मणी ओवायचा व परत पांढरे 3 मणी ओवून घ्यायचे आणि ते आपण इथे शिवून घ्यायचं आहे. 3 कोपऱ्यावरती 3 शिवून घ्यायचे. हे पहा, हे वरच्या कोपऱ्याला एक, त्याच्यानंतर खाली आणि एक साईडच्या कोपऱ्याला, असे 3 कोपऱ्यावरती 3 आपण हे शिवून घ्यायचे लटकन. हे पहा, या पद्धतीने हे असे लटकन शिवून घ्यायचे. आता आपण इथे दुसरे लटकन तयार करूया. हे पहा, हे अशी कवडी दोऱ्यामध्ये व्यवस्थित सुई दोऱ्याने ओवून घ्यायची, त्याला डबल गाठ मारून घ्यायची व त्यानंतर आपण 3 मणी पांढरे ओवायचे, एक गोल्डन ओवायचा, त्यानंतर परत 3 पांढरे मणी ओवून घ्यायचे. म्हणजे आपले हे लटकन खूप सुंदर असे दिसते. कवडीचे तोरणसुद्धा खूप छान वाटते. खूप सोप्या पद्धतीने मी थोडी लेस वापरून कवडीचे तोरण तयार केलेले आहे. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तोही तुम्ही पहा, तुम्हाला नक्की आवडेल. हे पहा, या पद्धतीने हे आपले शोपीस तयार झालेले आहे. हे आजचे शोपीस तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. हे पहा, या पद्धतीने व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.